उत्तम चित्रकारांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, त्याचबरोबर कलाकारांना एक चांगले, सुसज्ज व महत्त्वाचं म्हणजे मोफत व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम बदलापूर नगर परिषदेच्या विशेष प्रयत्नांना व माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या बदलापूर आर्ट गॅलरीच्या माध्यमातून होत आहे. याच आर्ट गॅलरीची केंद्रीय मंत्री तसेच स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी पाहणी केली. यावेळी भरविण्यात आलेले चित्र प्रदर्शनही त्यांनी पाहिले, तसेच चित्रकारांचे देखील विशेष कौतुक केले. बदलापूर आर्ट गॅलरीमध्ये 1 मे ते 15 मे या कालावधीत स्नेहल आणि त्यांच्या सहकार्यांनी रेखाटलेल्या चित्रांचं प्रदर्शन भरविण्यात आलं आहे. स्नेहल यांनी वास्तववादी, सर्जनशील, साम्यवादी अशी विविध प्रकारची चित्रे रेखाटली आहेत. केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी 1 मे रोजी या आर्ट गॅलरीला भेट दिली. त्यावेळेस त्यांनी हे भरवलेलं प्रदर्शन पाहिलं. विशेष म्हणजे यावेळी त्यांनी राजेंद्र घोरपडे व चित्रकार यांचंही विशेष कौतुक केलं आहे. या संदर्भात अधिक माहिती चित्रकार स्नेहल यांनी दिली आहे.
बदलापूरची आर्ट गॅलरी खरं तर प्रत्येक चित्रकारासाठी एक पर्वणी ठरते आणि अशीच पर्वणी ठरली आहे ती म्हणजे स्नेहलजींसाठी. त्यांनी काढलेल्या, त्यांनी रेखाटलेल्या चित्रांचं प्रदर्शन आपण बघतोय बदलापूर पश्चिम परिसरात असणाऱ्या आर्ट गॅलरीमध्ये भरविण्यात आलेलं आहे. कोणती चित्र यामध्ये खरं तर बदलापूरकरांसाठी त्यांनी आणलेली आहेत, त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत आपण. आपल्यासोबत चित्रकार असणार आहेत. स्नेहलजी, काय सांगाल, कोणकोणती चित्र या ठिकाणी आहेत आर्ट गॅलरी?
याच्यात रिअलिस्टिक आणि क्रिएटिव्ह ह्या दोन मेजरली रेखाटलेले चित्र आहेत. त्यापैकी काही स्टील लाईफ सुद्धा आहेत, नेचर ड्रॉइंग आहेत, स्टील लाईफ आहेत आणि काही पेंटिंग्स माझ्या सिरीज ज्या आहेत त्या फेमिनिझमवर आहेत.
अच्छा, आणि किती दिवस साधारण असणार आहे पुढचं?
हा एक्झिबिशन 15 दिवस असणार आहे. 15 मे पर्यंत सगळ्यांसाठी ओपन आहे. आणि इथे का बघायला यावं हे प्रदर्शन, त्याच्याबद्दल मला सांगावंसं वाटेल. मेन रिझन आहे की आपण प्रत्येकजण सगळ्या गोष्टी बघत असतो आणि आपण त्या आपल्या परीने एक आपल्या एका वेगळ्या अँगलने आपण बघत असतो. पण ॲज अ चित्रकार माझं काम किंवा आमचं पेंटिंग्सद्वारे आम्ही जी लोकांना दिसत नाही अशा वस्तूतली कला आम्ही तुम्हाला दाखवतो, दाखवायचा प्रयत्न करतो. जसं तुम्ही इथे बघाल तर ही एक खिडकी आहे. ही खिडकी रिअलिस्टिक होती, पण त्याला एक वेगळाच टच आहे. ती जरी बंद असली, एक छोटीशी खिडकी बरंच काही सांगत असते. आणि हे तुम्ही जे विचार कराल त्या विचारां ते विचार तुम्हाला त्या चित्रात नक्की दिसतील.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर.
5% डाऊन पेमेंट तर 95% लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये 35 वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये 1 RK 1 BHK सह 24 तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, CCTV, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.